नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. नेज तालुका हातकणंगले येथील आदर्श शिक्षण संस्थेने विज्ञान दिनानिमित्त विज्ञान प्रदर्शन, भाजी मंडई, कलाकृती प्रदर्शन हे उपक्रम राबविले. इयत्ता शिशुवर्ग ते इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांना खरेदी व विक्री हा आशय समजावा, नाणी व नोटा लक्षात याव्यात यासाठी भाजी मंडई हा उपक्रम राबविला. तर विज्ञानातील गमतीजमतीने नवीन दर्शवणारे प्रयोग इयत्ता पाचवीच्या व नववीच्या विद्यार्थ्यांनी बनविले होते. या उपक्रमाचे उद्घाटन श्रीमती इंदिरा गांधी माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज पेठवडगावचे विज्ञान विभाग प्रमुख अर्जुन हराळे यांच्या हस्ते करण्यात आले. पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांनी मांडलेल्या प्रयोगातून दोन गटात तीन तीन क्रमांक काढण्यात आले व विद्यार्थ्यांना प्रशालेकडून आकर्षक बक्षीस देण्यात आले. सुरुवातीला हराळे यांच्या हस्ते विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. नंतर वैज्ञानिक शास्त्रज्ञांचे फोटोपूजन घेऊन अर्जुन हराळे सरांचा प्रशालेमार्फत संस्थेचे संचालक तानाजी चव्हाण यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अर्जुन हराळे यांनी आपल्या मार्गदर्शनातून सांगितले की खऱ्या हिऱ्याला पैलू जसे पाडतात तसे आदर्श विद्या मंदिरमधील सर्व अध्यापकांनी विद्यार्थीरूपी हिऱ्याला पैलू पाडण्याचे काम करत आहेत. या उपक्रमाचे नियोजन मुख्याध्यापक रेश्मा पाटील, विज्ञान विभाग प्रमुख निकिता रोहिले, सांस्कृतिक विभाग प्रमुख अंजली शिंगे, पूनम कुंभार यांनी केले. या उपक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, विश्वस्त मंडळ यांचे मार्गदर्शन लाभले. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.